झालं चालू.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स जे लोक पाहतात, लाईक करतात, शेअर करतात, या सर्वांना सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे.
<laughs>
आणि आज मी आलेलो आहो काय नाव, गोराणे गाव आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, सटाणा तालुका.
गोराणे.
तर दादांचं नाव आहे, परिचय द्या तुम्ही.
गणेश देसले. गो हां.
गणेश भाऊ देशले यांच्या इथे एक महिन्याच्या आधी मी आलेलो होतो. तेव्हा व्हिडिओ वगैरे बनवला नव्हता, धावपळीमध्ये असल्यामुळे टाईमच नव्हता. तर इथे एक पॉईंट दिलेला होता, तो विहिरीचा पॉईंट होता. तर त्या दादांनी त्यांना विहिरीची काही गरज नव्हती, त्यामुळे तो चालू होता, करावं की नाही करावं, करावं की नाही करा. तर पुन्हा त्यांनी बोलवलं. तर आज आम्ही <clears throat> दोन पॉईंट काढलेले आहे. काल रात्री थोडे समोर आवाज येणार नाही,
छोटा छोटा
कालच रात्री रेल्वेने आलो, रात्रभर रेल्वेचा प्रवास केला आणि सकाळी इथे साडेनऊ वाजता पोहोचलो. दोन पॉईंट काढले बोरचे आणि या दादांची इथं आज मुक्काम आहे, देसले दादाची इथं. तो तो पॉईंट कसा विहिरीचा एक महिन्यानंतर तो तसाच आहे का, काही बदल झाला हे तुम्हाला दाखवायचं होतं की पॉईंटमध्ये बदल होतो का, जे काही कालांतराने शॉर्ट लाईन होतात का. त्या ज्यावेळेस एक महिन्याच्या आधी हा पॉईंट चेक केला होता तेव्हा तेरा ते चौदा झरे होते याला.
चेहरा घे बरं.
तर आता चेक करून पाहू किती झरे राहिले आहे, किती झरे शिल्लक आहे, किती झरे ड्राय झाले, हे आपण तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर आहे एक मेन झरा होता, याच्यावर आपण क्रॉस घेतलेला होता, हा थांबलेला आहे. दुसरा आहे उत्तर दक्षिण आहे हा एक पूर्व पश्चिम, हा उत्तर दक्षिण झालेला आहे.
हो, नाही, पूर्व पश्चिम नाही, हे पूर्व पश्चिम. हा.
हा इकडून या समोर. हा पूर्व पश्चिम, हा पूर्व पश्चिम हा पण चालू आहे. तर हे बघा, हा विहिरीचाच पॉईंट आहे. याच्या दहा फूट अंतरावर भोवताल राऊंडमध्ये जर चालला तारा ऑटोमॅटिक फिरतात, कुठेही चाला, कुठेही चाला, ऑटोमॅटिक तारा <clears throat> राऊंडमध्ये दहा फुटाच्या राऊंड.
आणि वीस फूट थोडंसं बाहेर गेलं या समोर तर पॉईंटकडे दोन्ही तारा पॉईंटकडे जातात, पॉईंटकडे स्थिर होतात. तर हे झालं ह्या कोपऱ्या असल्यामुळे हा विहिरीचा पॉईंट आहे. आणि आता याला जसे झरे मिळाले त्यावेळेस ते चालू होते, आता चालू आहे किंवा बंद आहे ते आपण पाहणार आहोत. आता चालूच आहे. हा बंद झालेला आहे, ड्राय झालेला आहे. दुसरा झरा पण ड्राय झालेला आहे. तिसरा झरा पण ड्राय झालेला आहे. चौथा झरा पण ड्राय झालेला आहे. पाचवा झरा आहे तो आपल्याला दोन वेळा समजते. हा, ह्या बी झरा ड्राय झालेला आहे. हा एक आहे, हा मेन झरा आहे, हा चालूच आहे. सहावा, सातवा झरा चालू आहे, आहे बंद. तारा रिटर्न येतात, याचा अर्थ ते आता शॉर्ट झालेला आहे किंवा कमी पाणी त्याच्यातलं हे झालेलं आहे, आटलेलं आहे. दोन वेळा चेक केल्यानंतर समजते एकाच ठिकाणी. हे पण ड्राय झालेला आहे, हा ड्राय झालेला आहे, हा ड्राय झालेला आहे. तर एवढ्या झऱ्यांपैकी चौदा ते तेरा ते चौदा झरे होते, पैकी दोनच झरे शिल्लक राहिलेले आहे. जे ज्या झऱ्यांवर आपण क्रॉस घेतलेला होता तेच झरे आता सध्या चालू आहे. हे ते दोन झरे इथं आपण पॉईंट दिलेला होता.
तर असं हे दिवसेंदिवस जसजसं याच्यावरून काळ वेळ निघून जातो, सीजनामध्ये चालू होतील ते सगळे झरे. म्हणजे मागच्या महिन्यात आटले असतील, कधी पंधरा दिवसाच्या आधी आटले असतील मे महिन्यामध्ये. आता शेवटचा म्हणजे जूनचा पहिला आठवडा, उद्या मृग नक्षत्र लागेल बहुतेक, मिरुग.
बरोबर. हां.
तर ह्या एवढ्या कंडिशनमध्ये शेवटच्या स्टेपमध्ये एवढे झरे शिल्लक राहिलेले आहे. तर काही फरक नाही पडत, कारण की ते सीजनामध्ये आणि मे महिन्यात एप्रिल महिन्यात खूप जोरात चालले, काही विषय नाही. तर असा ड्राय होते बा झरे, म्हणजे सारखे नाही राहत ना दिवसेंदिवस, जसं ड्रायनेस वाढला तसं तसे ते झरे कमजोर होतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून असं आपल्याला दाखवायचं होतं की बा पॉईंट दिल्यानंतर त्याला जर आपण डिले केलं, लेट केलं, त्याच्यातले काही झरे कमजोर होतात. आणि बोरच्या बाबतीत पण असं होऊन राहिलेलं आहे. जास्तच जर डिले केला, समजा एक दोन दिवस ठीक आहे, आठ दिवस पंधरा दिवस एक एक महिना जर आपण लेट केलं तर त्याचा परिणाम असा होऊ शकते बाबा की त्या लाईनी ज्यावेळेस चेक केल्या त्यावेळेस लोडेड होत्या आणि कालांतराने त्याच्यावर जर गेला. आता योगायोगाने या दादाकडे आलो, त्याच्यामुळे हे चेक करण्यात आलं. तर हे दोन लाईनी चालू आहे. त्यांचा विचार असा आहे की बाबा इथं बोर घेऊ, काही हरकत नाही, पण जास्त पाणी नाही आहे. तसं ह्या भाग खोलात पॉईंट आहे, या भागामध्ये खोलात पाणी लागतं जरा, त्यांच्या विचाराने ते घेतीलच करतीलच. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दादा काही बोलायचं? ठीक आहे, धन्यवाद.